नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे बघा. तर जरा आता सकाळ झालेली, ऊन पडल्यासारखं वाटतंय, पण रात्रीचा काही पाऊस उघडतच नाही. आमच्याकडे रात्री देखील जोरदार पहाळ्या आल्या होत्या पावसाच्या. आपली बाजरी काही वाळू द्यायना आणि कणसं वाळू द्यायना आणि बाजरी करू द्यायना पाऊस. चालवली नुकसान, पण आता काही इलाज नाही आहे. तर चला, आता सकाळी सकाळी म्हटलं काय आज भाजीला बनवावं. तर आपल्या अंगणामध्ये मैत्रिणी हे बघा मस्तपैकी वांग्याची झाडं लावलेली आहे आणि म्हटलं चला थोडीफार वांगी निघतात का बघावं. आपण नेहमी वांग्याचं भरीत करतो, वांग्याची रस्सा भाजी करतो, पण मी आज खास बनवणार आहे वांग्याचं, आपण हे म्हणतो शाकभाजी, वांग्याची शाकभाजी बनवणार आहे. तर चला आता मी थोडीशी वांगी तोडून घेते आपल्या अंगणातून आणि शाकभाजी बनवू. तर हे बघा, आता मी वांग्याच्या झाडाला बघते वांगे आहेत का. अगदी आपले गावरान वांगी आहेत, चांगले मस्तपैकी काटे बिटे आहेत वांग्यांना. आहेत मैत्रिणी, आता दिसतंय का नाही तुम्हाला? हे बघा, इथे एक, इथे एक, दोन वांगी आहेत मस्तपैकी. आता मी अशी तोडून घेते हे वांगी. हे बघा मैत्रिणी, अजून एक वांग इथंच. हे बघा, काटे आहेत वांग्यांना. चला आता पुढच्या झाडांना काय बघू. इथं सापडली दोन वांगे, एकदम काटे काटे आहेत असेच. आता अजून पुढं आहेत, दोन चार झाडं लावलेली आहे. म्हटलं चला आपलं भाजीसाठी काम होतंय आपल्या अंगणामध्ये लावल्यावरती. हे जरा वेगळ्याच कलरची वांगी आहेत मैत्रिणी आणि पुढची थोडी वेगळी आहेत. ह्या झाडाला नाही वांगी. तर हे बघा, इथे एक वांग याला. आई ग, काटे आहेत मैत्रिणी, तुटत पण नाही गाई गाई. तोडले इकडे हे एक वांग आणि अजून एक इथे वांग आहे मैत्रिणी. हे बघा, हे एक तोडून घेते आता. चला, आणि आता मस्तपैकी आपण आता शाकभाजी बनवू. तर हे बघा मैत्रीण, आपल्या अंगणातली मस्तपैकी वांगी तोडून आणले आणि आता शाकभाजी बनवायची. शाकभाजीसाठी अशा आता मी फोडीच करून घेणार आहे चार चार, कारण शाकभाजीला फोडीचीच वांगी लागतात. तर चला आता अशा मस्तपैकी सगळ्या वांग्यांच्या मी फोडी करून घेते चार. तर अशा पद्धतीने सगळ्या फोडी बनवू. इकडे सगळे आपले वांगे आणि कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर मैत्रिणी मी दोन टोमॅटो घेतलेले आहे आपल्याला, कारण ह्या शाकभाजीमध्ये टोमॅटो देखील टाकायचे आहे. म्हणून आता मी जरा आपले टोमॅटो देखील थोडेसे कट करून घेते.
तर चला, अगदी झटपट ही वांग्याची शाकभाजी होणार आहे मैत्रिणी. तर मैत्रिणी, मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम व्हायला. थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आता सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा परतून घेणार आहे. जो काही मी कट केलेला आहे कांदा मैत्रिणी, तो कांदा सगळा आता आपण पहिला परतून घेऊ. तर चला, तर कांदा जरा आता छानपैकी परतला का त्यामध्ये मग थोडंसं टोमॅटो वगैरे टाकायचं. इकडे बघा मैत्रीण, आपला कांदाही छान परतलेला आहे. थोडासा साईडला करून ठेवलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला आता फोडणी देऊन घ्यायची आहे. थोडंसं तेल मी टाकलेलं आहे, जिरे टाकून घेते मैत्रीण थोडीशी. त्यानंतर ते मोहरी टाकली आधी, त्यानंतर जिरे टाकली. ते छानपैकी जिरे आणि मोहरी तडतडू देऊ. त्यामध्ये थोडंसं हळद पावडर आणि आपली लाल तिखट 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि आपला धना पावडर आहे तो 1 चमचा टाकून घेते मैत्रीण. तर चला, असं छानपैकी आता हे मसाले मी परतून घेते. मग त्याच्यामध्ये कट केलेला कांदा टाकून द्यायचा आहे मैत्रिणी. तर थोडंसं मैत्रीण आपल्याला हे पण टाकायचं आहे लसूण आणि कढीपत्ता, हा देखील छान याच्यामध्ये परतू घेणार आहे आपण, देणार आहे आपण. तर मस्तपैकी आपली फोडणी बसलेली आहे. कट केलेली 2 टोमॅटो आहे ते टोमॅटो देखील आता थोडीशी आपण परतू घेणार आहे. आता 2-3 मिनिटं आपण ठेवू, म्हणजे छानपैकी मोळसूत आपले टोमॅटो. इकडे आपले टोमॅटो छानपैकी मोळसूत झालेले आहे बघा. मस्तपैकी आपलं हे फोडणी बसलेली आहे सगळ्याला. आणि जे काय वांगे आपण कट केलेले आहेत मैत्रिणी, तर हे सगळे वांगे मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छानपैकी परतून घेऊ आता. याच्यात चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आहे, तर एवढं मीठ बास होणार आहे. आणि त्यानंतर मी पाणी ॲड करणार आहे मैत्रिणी, कारण आपल्याला हे वांगे शिजले पाहिजे. तर अशी एकदम पातळही नाही आणि सुकी नाही, अशी लपथपीत आता आपल्याला ही शाकभाजी बनवायची आहे. तर चला आता 2-3 मिनिटं आता वाफ दाबू देऊ, याच्यावरती झाकण ठेवू. मैत्रिणी, आता आपण झाकण काढून बघूया आपली शाकभाजी कशी शिजलेली आहे. तर हे बघा, एकदम मस्तपैकी आता मऊसूत झालेली आहे. तर छान आपली शाकभाजी झालेली आहे. तर जास्त पातळ नाही आणि सुकी नाही. तर हे बघा, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट केलेला आहे थोडासा मैत्रिणींनी. तर हा कूट याच्यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. बघा, आता मी थोडीशी घालून घेते. तर कशी वाटली मैत्रीण आपली वांग्याची शाकभाजी सांगा सगळ्यांनी. आपली शाकभाजी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर थांबवते मैत्रिणी इथंच व्हिडिओ.